ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरातील बेलवली परिसरातील उद्यानाजवळ क्रिकेट खेळत असताना नील नॉर्मन या 13 वर्षीय मुलाचा विद्युत वाहिनीचा धक्का लागल्यानं तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नानासाहेब धर्माधिकारी उद्यानाजवळ असलेल्या शेडच्या ठिकाणी नील हा क्रिकेट खेळत असताना तो पत्र्याच्या शेजारी अडकलेला बॉल आणायला गेला असता त्याला विजेचा जोरदार धक्का लागला. यात नील हा 50% भाजलाय. डीपीजवळ जाणाऱ्या उघड्या तारा या पत्र्याच्या शेडच्या अगदी जवळून गेल्यामुळे हा विजेचा धक्का लागल्याचं येथील स्थानिकांनी सांगितलंय. मात्र महावितरण आणि नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे ही दुर्घटना घडली असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नीलच्या घरची परिस्थिती बेताची असून उपचाराची भरपाई द्यावी अशी मागणी त्याच्या पालकांकडून होतीये. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.